नमस्कार मित्रांनो, safarbazarachi या यूट्यूब चॅनलमध्ये आपणा सर्वांचं स्वागत करत आहे. मी कमलेश गुंजाळ. मित्रांनो, आज आपण वाळकी, तालुका नगर, जिल्हा अहिल्यादेवी नगर या ठिकाणी आलो आहोत. आणि मित्रांनो, खास शेतकऱ्यांसाठी म्हशीचा लॉट घेऊन आलो आहे. मित्रांनो, आपल्या महाराष्ट्रामध्ये अनेक म्हैस व्यापारी आहेत की ते दुधाची गॅरंटी देत नाही, पण म्हैस विक्री करून देतात, म्हैस विक्रीला असते. त्याच पद्धतीने मित्रांनो, वाळकी या ठिकाणी दुधाची पूर्णतः 4 टाइम दुधाचं मोजमाप करून गॅरंटी दिली जाते. तुम्हाला जर अशा पद्धतीच्या म्हैस खरेदी करायच्या असेल, 12 लिटर पासून 20 लिटर पर्यंत दूध देणाऱ्या म्हैस, तर स्क्रीनवर नंबर दिलाय, कॉन्टॅक्ट करू शकता. आणि तुम्हाला काही भीती वाटत असेल किंवा गॅरंटी वाटत नसेल तर आपला नंबर स्क्रीनवर दिलेला आहे, डायरेक्ट कॉन्टॅक्ट करू शकता. तुमचा खात्रीशीर व्यवहार केला जाईल. आणि म्हशीमध्ये काही फॉल्ट आढळला तर म्हैस तुम्हाला रिप्लेसमेंट मिळेल आणि 4 टायमाचं दुधाचं मोजमाप करून तुम्हाला अशा पद्धतीच्या म्हैस उपलब्ध होऊन जातील. मित्रांनो, म्हशीच्या किमती ह्या फोन केल्यानंतरच तुम्हाला समजतील. सुरुवात केलेली आहे पहिल्या लॉटलाच. आणि तुम्हाला खरेदी करायची असेल खात्रीशीर तर चॅनलचा नंबर सुद्धा आपण स्क्रीनवर दिलाय आणि मालकांचा नंबर सुद्धा दिलाय. संदीप जाधव, वाळकी, तालुका नगर, जिल्हा अहिल्यादेवी नगर या ठिकाणी या म्हैस उपलब्ध आहेत. 12 लिटर पासून 20 लिटर पर्यंत दूध देणाऱ्या म्हैस आहेत. आणि मित्रांनो, बाजारामध्ये गेल्यानंतर दुधाची कोणी गॅरंटी देत नाही, पण आपल्याकडे पूर्णतः खात्रीशीर या म्हैस उपलब्ध असतील. म्हणजे संदीप जाधव, वाळकी, तालुका नगर, जिल्हा अहिल्यादेवी नगर यांच्याकडे या म्हैस उपलब्ध आहेत. किमतीसाठी तुम्ही त्यांना डायरेक्ट कॉन्टॅक्ट करू शकता. आणि काही अडचण आली तर चॅनलचा नंबर सुद्धा. मित्रांनो, आपल्या चॅनलचे जर सबस्क्रायबर असाल तर नक्कीच तुम्हाला 4-5 हजाराने म्हैस स्वस्तला भेटेल. आणि विशेष मित्रांनो, 25 ते 30 म्हैस विक्रीसाठी सध्या उपलब्ध आहे. तुम्हाला उद्या संध्याकाळपर्यंत व्हिडिओ उपलब्ध होऊन जातील किंवा 2 दिवसात. म्हैस आज हरियाणावरून निघणार आहे, म्हणजे 2 दिवसात आपल्यापर्यंत पोहोचतील. तुम्हाला ह्या म्हैस खरेदी करायच्या असतील तर स्क्रीनवर नंबर दिलेले आहेत. काही अडचण आली तर आपल्या चॅनलचा नंबर सुद्धा दिला आहे. तुमचे व्यवहार होत नसतील तर आपल्या चॅनलला फोन करू शकता, तुमचे व्यवहार पूर्णतः खात्रीशीर केले जातील. आणि दुसरी गोष्ट मित्रांनो, म्हैस वेलेली असेल तर तिचं दुधाचं मोजमाप करून तुम्हाला उपलब्ध होऊन जाईल. 4 टायमाचं, 5 टायमाचं, तुम्हाला जर 6 टायमाचं दूध मोजमाप करून न्यायचं असेल तरी ते तुम्हाला गॅरंटी देतात खात्रीशीर. त्यामुळे तुम्हाला खरेदी करायची असेल तर डायरेक्ट स्क्रीनवर नंबर दिलेत मालकांचे, डायरेक्ट कॉन्टॅक्ट करू शकता. धन्यवाद मित्रांनो, व्हिडिओ शेअर करा.